प्रमाणात आहे. काळोखी बघा, सगळं घटक असल्यामुळं काळोखी वगैरे चांगली आलेली आहे. शेंडा सुद्धा चांगला वाढलेला आहे यंदा. द्यायला चालू केला आणि खर्च पण कमी आहे आपल्याला. तुम्ही 12 महिने म्हणला तर त्याचा रिझल्ट आहे. तुम्ही ज्या पद्धतीने काम चांगलं करता त्या पद्धतीने तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. नमस्कार, माझं नाव रमेश हिराप्पा कुटी, मुक्काम पोस्ट उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी 3 वर्षापासून अवेना न्यूट्रीमिक्स वापरतो आहे आणि यूट्यूबवर BT गोरे सरांचे व्हिडिओ बघून ते डाळिंबाला वापरतात म्हणून मी पण एक द्राक्षेला वापरावं म्हणून मी एक प्रयोग केला. मला त्या प्रयोगातनं मला चांगला रिझल्ट आला. त्याच्यामुळे मला खाली गांडुळांची संख्या भरपूर प्रमाणात वाढली आणि त्यामुळे झाडाची ताकद वाढली, त्यामुळे फळांची संख्यासुद्धा वाढली. त्यामुळे मी कंपल्सरी एक 500 लिटर तयार करतो आणि कमीत कमी एक मला एक 200-250 दिवस जातात मला. आणि आठवड्याला मी एक वार फिक्स केला आहे बाबा, सोमवार किंवा रविवार. मी त्यापैकी रविवारी मला ज्यावेळी सवड असते त्यावेळी मी रविवारी ते कंपल्सरी 7 लिटर सोडतो आणि खरड छाटणीला 5 लिटर सोडतो. त्यामुळे मला चांगल्या प्रमाणात रिझल्ट मिळाला आहे. आणि मी इथून पुढं काय म्हणजे त्यांचे प्रोडक्ट सगळे चांगले आहेत, नॅटल हे ते सगळे चांगले आहेत. आणि इतर शेतकऱ्यांना माझा एकच विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांनी हे वापरावे आणि त्याच्यानंतर आणि 100% मला गॅरंटी आहे रिझल्ट चांगला आहे, तरी इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापरावे. म्हणजे 100% रिझल्ट आहे. तुम्ही प्रत्यक्षात वापरायला चालू करा म्हणजे तुम्हाला त्याचे रिझल्ट कळतील. महत्त्वाचं दुसरं म्हणजे मायक्रोन्यूट्रंट मी वेगवेगळ्या म्हणजे कंपनीचा आणत होतो, त्याचा भरपूर प्रमाणात खर्च होता. मग मी ही काय केलं म्हणजे आपण हेच आता मायक्रोन्यूट्रंट दुसरं द्यायची काय गरज नाही म्हणून ही पण मी द्यायला चालू केलं आणि खर्च पण कमी आहे आपल्याला. आठवड्याला माझ्या अंदाजे 1 लिटरला बघा तुम्हाला कमीत कमी एक 17 रुपये लिटरप्रमाणे पडते. म्हणजे एकदम म्हणजे इतर कंपन्यांपेक्षा एकदम तुम्हाला स्वस्त पडते, म्हणजे वापरायला काय हरकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे झाडाची साईज बघा, ही साल बघा, पानं बघा, त्यामुळं भरपूर प्रमाणात आणि झाडात ताकद आहे. म्हणजे तुमचे कुठलेही रोगप्रतिकारशक्ती वाढवते, म्हणजे कुठलाही रोग येऊन देत नाही, त्यामुळे तो एक फायदा आहे. आणि दुसरा वैयक्तिक म्हणजे माझी शेती आहे 22 एकर. 22 एकरपैकी मी बाकी करत नाही, पण द्राक्षेवर मी जास्त भर दिला आहे. आणि खरोखरच इतर शेतकऱ्यांनी कुठल्याही पिकाला वापरा, टमॅटोला वापरा, वांग्याला वापरा, कुठल्याही पिकाला वापरलं तर चालतं, त्याचा 100% रिझल्ट आहे. बेसडोसमध्ये जे मायक्रोन्यूट्रन मी टाकत होतो ते ऑलरेडी अवेना न्यूट्रीमिक्समध्ये मिळतात, त्याच्यामुळे मी ते पण टाकायचं बंद केलं. आम्ही शक्यतो सेंद्रियवर जास्त भर देतो आहे, कारण की सेंद्रियमुळे आपल्याला म्हणजे खर्च कमी येतो आहे. रासायनिकचा खर्च जास्त आहे, सेंद्रियचा खर्च कमी आहे. आणि सेंद्रियचा रिझल्ट जरा उशिराने लागतो पण 100% चांगला लागतो. आणि रासायनिकचा खर्च तात्पुरता असतो, एक बाबा आठवडाभर, त्याच्यानंतर काम करणं हे म्हणजे तुमचा सेंद्रिय जो अवेना न्यूट्रीमिक्सचा कंपल्सरी तुम्ही 12 महिने म्हणला तर त्याचा रिझल्ट आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं काम चांगलं करता त्या पद्धतीने तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल.